श्री स्वामी समर्थ मित्रांनो, एकदा लक्ष्मी देवीचे पिता भृगु ऋषी यांना ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांपैकी श्रेष्ठ कोण आहे हे पाहायची जिज्ञासा जागृत झाली. म्हणून ते त्यांची परीक्षा घेण्यासाठी पहिले ब्रह्मपुरीला येथे तिथे ब्रह्मदेव आपल्या पत्नीसह ब बोलत बसले होते. पण त्यांनी भृगु ऋषींना पाहून त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. मग ते कैलास पर्वतावर गेले. तेथे महादेव आपल्या पत्नीसह बोलत बसले होते. त्यांनी सुद्धा भृगु ऋषींना पाहून दुर्लक्ष केले. त्यांची साधी विचारपूस पण केली नाही. मग ते वैकुंठाला गेले. तेथे शेषनागाच्या आसनावर श्री नारायण विराजमान झाले होते व लक्ष्मी देवी त्यांचे पाय दाबत बसलेली होती. भृगु ऋषींनी अचानकपणे नारायणाच्या छातीवर खूप जोरात लाथ मारली. नारायण लगेच उठून बाहेर उभे राहिले आणि भृगु ऋषींना आपल्या सासऱ्यांना हात जोडून नम्रपणे म्हणाले, क्षमा असावी मुनिवर, आपल्या कोमल पायाला दुखापत तर झाली नाही ना? लक्ष्मी देवी आपल्या पित्याचे असे अपमानास्पद बोलणे पाहून खूप चकित झाली आणि तिला त्यांचा खूप क्रोधही आला आणि त्यापेक्षाही हे सर्व विनम्रपणे सहन करणाऱ्या श्री विष्णूंचा तिला खूप राग आला. ती रागाने वैकुंठ सोडून पृथ्वीवर निघून गेली आणि कोल्हापूर येथे राहू लागली. लक्ष्मी देवी निघून जाताच तिच्या विरहाने व्याकुळ होऊन श्रीकृष्ण खूप उदास झाले. लक्ष्मीसोबत त्यांचे वैभव, सुखशांती सर्व काही निघून गेले होते. शेवटी ते तिला सांगून समजावून परत वैकुंठाला घेऊन जाण्यासाठी तिच्या शोधार्थ पृथ्वीवर आले व श्रीनिवास नाव धारण करून फिरत फिरत वैकुंठच पर्वत क्षेत्रात बकुळाबाईच्या आश्रमात येऊन पोहोचले. बकुळामाई ही त्यांची एक निस्सीम भक्त होती. तिने त्यांना आपल्या आश्रमात राहण्याची विनंती केली. तेथे ते श्रीनिवास नावाने राहू लागले.
एक दिवस त्यांच्या आश्रमाच्या बाजूला जंगलात एक मस्त वाल हत्ती आला होता. श्रीनिवास म्हणजे विष्णू हातात धनुष्य घेऊन हत्तीच्या मागे लागले. त्यांना पाहून हत्ती खूप घाबरला आणि धन घनदाट जंगलात कुठेतरी अदृश्य झाला. श्रीनिवास हत्तीच्या मागे फिरून फिरून खूप थकले होते, म्हणून तेथील एका खूप सुंदर सरोवराकाठी एका मोठ्या वृक्षाच्या घनदाट छायेखाली ते थोड्या वेळासाठी विसावले आणि तेथील थंडगार हवेच्या झुळकेने ते लगेच झोपी गेले. थोड्याच वेळात बाजूला कसल्या तरी आवाजाने त्यांनी डोळे उघडून पाहिले तर त्यांच्या आसपास चार सुंदर युवती त्यांना घेरून उभ्या होत्या. त्या मोठमोठ्याने ओरडून त्यांना सांगत होत्या, अहो तुम्ही येथे या उपवनात कसे काय आला आहात? हे उपवन राजकुमारी पद्मावतीचे सुरक्षित स्थळ आहे. येथे पुरुषांना यायला सक्त बंदी आहे. श्रीनिवास काही त्यांना बोलले तरी बोलणार, तेवढ्यात त्यांचे लक्ष झाडाआड लपून बघणाऱ्या राजकुमारी पद्मावतीवर गेले आणि खूप वेळ ते तिला पाहतच राहिले. तिला पाहून ते स्तंभित झाले होते. त्यांनी त्या युवतीची माफी मागितली. ते म्हणाले, मी एका हत्तीच्या मागावर येथे आलो आहे आणि खूप थकवा आला म्हणून झाडाच्या सावलीत थोडा वेळ विसावलो होतो. मला माफ करा. असे म्हणून श्रीनिवास बकुळाबाईच्या आश्रमात निघून आले. पण पद्मावतीला पाहिल्यापासून त्यांना करमेनासे झाले. ते खूप उदास उदास राहू लागले. बकुळाई त्यांना पुत्रवत खूप प्रेम करायच्या. त्यांनी त्यांच्या डोक्यावर खूप मायेने हात फिरवून त्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी पद्मावतीबद्दल सर्व काही सांगितले. ते म्हणाले की मी तिच्याशिवाय राहू शकणार नाही. तेव्हा बकुळामाई म्हणाली, असे स्वप्न तू बघू नकोस. अरे ती चोल नरेश आकाशराजची मुलगी आहे आणि माझ्या आश्रमात राहणारा तू एक साधारण गोत्रहीन मुलगा आहेस. श्रीनिवास बकुळामाईच्या चरणाजवळ बसून तिला हात जोडून म्हणाले, माते, माझ्याजवळ एक उपाय आहे, पण तू मला साथ दिली तरच संभव आहे. बकुळामाई त्यांचे खरे प्रेम पाहून हो म्हणाली.
एक दिवस श्रीनिवास एका ज्योतिषशास्त्र जाणणाऱ्याच्या बाईचा वेश घेऊन चोल नरेशकडे गेले. त्यांनी राजवाड्यातील बऱ्याच लोकांना त्यांची हस्तरेखा पाहून अचूक भविष्य वर्तवले. तेथेच बाजूला राजकुमारी पद्मावती उभी राहून हे सर्व पाहत होती. तिला सुद्धा आपले भविष्य जाणून घेण्याची इच्छा झाली. तिने स्त्रीरूपी श्रीनिवासच्या हातात आपला हात देत भविष्य वर्तवण्यासाठी सांगितले. तिच्या हातावरील रेखा पाहून श्रीनिवास तिला म्हणाले, राजकुमारी, तुझ्या विवाहाचा योग जवळ आलेला दिसत आहे. पद्मावतीने प्रश्नार्थक नजरेने तिच्या त्यांच्याकडे पाहिले. दोन दिवस आधी तुझ्या सरोवरात ज्या युवकाशी तुझी प्रथम नजराशी नजर झाली होती त्याच्याशी तुझा विवाह होणार आहे. हे ऐकून तेथे उपस्थित पद्मावतीची आई धरणादेवी म्हणाली, हे कसे शक्य आहे? तो युवक कोण, कुठला आणि माझी मुलगी राजकुमारी आहे? तेव्हा स्त्री वेशधारी श्रीनिवास म्हणाले, राजकुमारीचे ग्रह तर मला हेच दर्शवत आहेत. तुम्ही ठरवा काय करायचे ते. मला जे भविष्य दिसले तेच मी वर्तवले आहे. माझ्या दृष्टीने तुमच्या मुलीसाठी हाच वर योग्य आहे आणि दोन दिवसांत तो युवक आपल्या मातेसह पद्मावतीचा हात मागण्यासाठी येणार आहे. असे म्हणून श्रीनिवास तेथून निघून गेले. दोन दिवसांनी श्रीनिवासला घेऊन बकुळामाई एका तपस्विनीच्या वेशात चोल नरेशच्या राजवाड्यात गेली. तिने आपल्या मुलासाठी पद्मावतीचा हात मागितला. चोल नरेश बकुळामाईला एक महान तपस्वी म्हणून आधीच ओळखत होता. त्यांनी हा मुलगा कोण आहे असे तिला विचारले. बकुळामाई म्हणाली, याचे नाव श्रीनिवास आहे. याचा जन्म चंद्रकुळात झालेला आहे. तो माझ्या आश्रमात माझा मुलगा म्हणून राहतो. तो मला आई मानतो. हे सर्व ऐकून चोल नरेश म्हणाले, ठीक आहे, मी थोडा विचार करून तुम्हाला सांगतो. बकुळामाई व श्रीनिवास निघून गेल्यावर आकाश राजाने आपल्या पुरोहितला बोलून हा सर्व वृत्तांत सांगितला.
राजपुरोहितने पंचांग पाहून पंचांगानुसार दोघांच्या गुणाची गणना केली व श्रीनिवासमध्ये श्री विष्णूचे देवगुण दिसत आहेत आणि आपल्या राजकन्येत लक्ष्मीचे देवगुण दिसत आहेत आणि दोघेही एकमेकांसाठी अगदी योग्य आहेत असे आकाशराजला सांगितले. हे ऐकून आकाशराजने बकुळामाईला आम्हाला हे लग्न मान्य आहे असा निरोप व लग्नपत्रिका आपल्या सेवकाकरवी पाठवली. श्रीनिवासचे मनोरथ पूर्ण झालेले ऐकून बकुळामाई खूप खुश झाली आणि काळजीतही पडली. ती श्रीनिवासला म्हणाली, बाळा, तुझा विवाह तर ठरला आहे, पण विवाहाला खूप पैसे लागणार आहे, कारण राजकुमारीशी तुझा विवाह होणार आहे. त्यांना शोभेल अशा प्रकारे विवाह करावा लागणार आहे. पण पैशाची व्यवस्था आपण कोठून करायची? आपण आश्रमात राहून देवाची साधना करणारे बैरागी आहोत. कंदमुळे खाऊन आपण आपला निर्वाह करत असतो. आपल्याकडे कोठून धन दौलत असेल? आपण वराहस्वामींकडे जाऊन ते काही मदत करतात का पाहूया. बकुळामाई श्रीनिवासला घेऊन वराहस्वामींकडे गेली आणि श्रीनिवास व पद्मावती यांच्या विवाहासंबंधी सर्व हकीकत त्यांनी सांगितली व त्याला धनाची खूप गरज आहे, तेव्हा आपल्या मदतीची खूप अपेक्षा घेऊन मी तुमच्याकडे आले आहे. वराहस्वामींनी इंद्र, कुबेर इत्यादी देवतांना या संदर्भात बोलावून घेतले व त्यांच्याशी श्रीनिवासला विवाहासाठी लागेल तेवढे धन पुरवण्यासंदर्भात चर्चा केली आणि कुबेराला धन पुरवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. पण कुबेराने दिलेले धन श्रीनिवासने व्याजासहित परत करायचे या करारावर श्रीनिवासला विवाहासाठी धन पुरवले होते आणि श्रीनिवास व पद्मावती या दोघांचा विवाह खूप थाटामाटात संपन्न झाला आणि दोघेही वैकुंठमचल पर्वतावर वास्तव्यास निघून गेले.
लक्ष्मी देवी रागाने पृथ्वीवर निघून आली. ती कोल्हापूर क्षेत्रात खूप दिवस एकांत वास्तव्यास होती. तिला वाटले होते की श्री विष्णू नारायण एक दिवस नक्कीच आपल्या मागे मागे आपल्या वैकुंठाला घेऊन जाण्यासाठी येतील, म्हणून ती वाट पाहत बसली होती. आणि इकडे नारायण निवासच्या रूपात पद्मावतीशी विवाह करून वैकुंठाचलमला पर्वतावर राहण्यासाठी गेले होते. नारद मुनींची स्वारी कोल्हापूरला लगेच जाऊन पोहोचली. त्यांनी ही खबर लक्ष्मी देवींना सांगितली. श्री विष्णू नारायणने चोल राजकुमारी पद्मावतीशी विवाह केला आहे आणि दोघेही वैकुंठाचल पर्वतावर खूप आनंदाने राहत आहे. हा वृत्तांत ऐकून लक्ष्मी देवींना खूप दुःख झाले. कबूल आहे की मी त्यांचे काहीही न ऐकून घेता त्यांना सोडून तडकाफडकी रागाने निघून पृथ्वी तलावर आले होते आणि हीच आपली खूप मोठी चूक झाली होती. पण हरिनारायण आपल्याला त्यांची एवढी मोठी कठोर शिक्षा कसे काय देऊ शकतात? मला सोडून दुसरा विवाह ते कसे करू शकतात? हे सर्व त्या पद्मावतीने केले असावे. लक्ष्मी देवी खूप रागाने पर्वतावर जाऊन पोहोचली. तिथे पद्मावती श्रीनिवासरूपी नारायणाची चरण सेवा करत होती. लक्ष्मी देवी रागाने तिला खूप काहीही बोलली. तू माझ्या पतीशी विवाह का केलास? तुला माहीत नव्हते का हे माझे पती श्री विष्णू नारायण आहेत ते? मी त्यांची पत्नी लक्ष्मी आहे. असे त्या दोघींचे एकमेकां एकमेकींशी खूप वादविवाद चालले होते. त्यांचे असे सवती मत्सर भांडण पाहून श्रीनिवासरूपी नारायणाला खूप दुःख झाले. आपल्यावरून या दोघी देवींना भांडताना पाहून व यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग न सुचल्याने ते तेथेच दगडाच्या मूर्तीत रूपांतर झाले. आपल्या भांडणामुळे आपले पती समोर दगड झालेले पाहून दोन्ही देवींना अनोतन दुःख झाले. आता तर नारायण आपल्या दोघींचेही राहिले नाहीत. त्यांना असे दुःख कष्टी झालेले पाहून शिल्परूपी मूर्तीतून आवाज आला.
देवींनो, तुम्ही दुःखी होऊ नका आणि माझ्यासाठी भांडूही नका. मी आता कायमस्वरूपी येथे शिलारूपी व्यंकटेश्वर स्वामी नावाने वास्तव्य करणार आहे आणि माझ्या भक्तांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करून त्यांच्याकडून मिळणाऱ्या चढावातून मला जे काही धन मिळेल ते मी पद्मावतीशी विवाह करण्यासाठी कुबेराकडून कर्ज म्हणून घेतले होते, ते पूर्ण होईपर्यंत अशा प्रकारे व्याजासहित फेडत राहणार आहे. तेव्हा तुम्ही दोघीही आपल्या आपल्या स्थानावर निघून जा आणि मला माझे कार्य करत राहू द्या. ते ऐकताच पती आज्ञा शिरसावत मानून लक्ष्मीदेवी कोल्हापूरला जाऊन महालक्ष्मी नावाने प्रतिष्ठित झाली आणि पद्मावती तिरुनाचर येथे जाऊन शिलेत प्रतिष्ठान झाली आणि श्रीनिवास म्हणजे श्री विष्णू शिला अवतारात तिरुपती क्षेत्रात तिरुमला पर्वतावर व्यंकटेश स्वामी नावाने वास्तव्यास राहिले. आजही सर्व जगात त्यांना तिरुपती बालाजी किंवा व्यंकटेश स्वामी नावाने ओळखले जाते. त्यांच्या पूजेत इतर पूजेची कसलीही सामग्री चालत नाही. त्यांना धनरूपी चढाव चढवायची प्रथा आहे, कारण त्यांना भक्तांकडून मिळणारे द्रव्यरूपी धन ठरल्याप्रमाणे कुबेराला व्याज म्हणून द्यायचे असते, अशी ही आख्यायिका सांगितली जाते. आजतागायत हे असे कायमचे चालूच आहे आणि पुढेही चालूच राहणार आहे. आज आपल्या भारतात तिरुपती बालाजी हे सर्वांग सोन्याने मेढलेले एक नंबर श्रीमंत दैवत आहेत. खूप जागरूक देवस्थान म्हणून त्यांना प्रसिद्ध दैवत मानले जाते. दररोज लाखोंच्या संख्येने त्यांचे भक्त, भाविक लोक त्यांच्या दर्शनासाठी जात असतात. असे हे श्री हरिनारायण युगानुयुगे वेगवेगळ्या अवतारात आपले वेगवेगळे कर्तव्य निभावत आहेत. कधी बालाजी बनून तर कधी विठोबा बनून आपल्या भक्तिसागरात भक्तांना रंगून काढत आहेत. तर मित्रांनो, मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल, कारण आजपर्यंत तुम्हाला हे देखील माहीत नसेल की तिरुपती बालाजीला धनच का चढवले जाते, त्यांना अन्न कोणताही सामग्री दिलेली चालत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.